नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डेलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज रात्रीच्या जेवणासाठी पौष्टिक व हलका फुलका असा मेनू आपण तयार करणार आहोत. गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन टोमॅटो ठेवून घेते, दोन कांदे, शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत तेही घालून घेत आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून वरचं टोक काढलेलं आहे. शेवग्याची आपल्याला चमचमीत अशी ग्रेव्हीवाली भाजी करायची आहे, त्यासाठी आधी कांदा, टोमॅटो, शेवगा वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये किंचित मीठ घालून घेऊया, आधी थोडीशी हळद. मीठ हळद घातल्यामुळे शेवग्याला चव चांगली येते. शेवगा आधी वाफवून घेतला की भाजी शिजायला वेळ लागत नाही. वर झाकण ठेवून गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे आपल्याला चांगलं वाफवून घ्यायचं आहे. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, या बाउलमध्ये घालून स्वच्छ धुवून घेऊयात. भात करण्यासाठी गॅसवर जाडबुडाचं पातेलं ठेवलेलं आहे. भात मी शक्यतो पातेल्यामध्ये करते, कारण पातेल्यामध्ये केलेला भात हा पौष्टिक असतो. या वाटीने एक वाटी तांदूळ होते, त्याच्या दुप्पट म्हणजेच दोन वाटी पाणी आपण ह्या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाण्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. प्लेन भात न करता त्यामध्ये मी आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालत आहे. छोटा एक चमचा हळद. नेहमी पांढरा भात तर आपण खातच असतो, पण आलं, लसूण, कोथिंबीर यांची पेस्ट हळद घालून भात केला तर तो देखील खायला एकदम चविष्ट लागतो. त्यात आता आपण स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालूयात. हे इंद्रायणी तांदूळ मी घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. एक चमचा मीठ घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम हाय करून याला एक उकळी काढून घेऊया. चांगली भाताला उकळी येत आहे. गॅसची फ्लेम स्लो करून घ्यायची. त्यावर झाकण ठेवून भात शिजवून घेऊया. भात शिजण्यासाठी मी दुसऱ्या बाजूला ठेवलेला आहे. पहा, पाच मिनिट झालेले आहे ह्याला ठेवून. शेवगा देखील चांगला मऊ होत आलेला आहे. कांदे टोमॅटो देखील मऊ झालेले आहेत. गॅस बंद करून घेते. यातून टोमॅटो व कांदा एका दुसऱ्या ताटामध्ये काढून थंड करून घेऊया. कांदे टोमॅटो थंड झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. यातच थोडीशी कोथिंबीर घालायची, दहा बारा लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा. मिक्सरवर याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. बाजूच्या गॅसवर भात शिजायला ठेवलेला होता, पाहूया तोही शिजला का. मस्त भात शिजलेला आहे. वर झाकण ठेवून घ्यायचं. गॅस बंद करायचा, परंतु चांगला वाफला जातो. म्हणजे नुसता पांढरा भात न करता आलं, लसूण, कोथिंबीर घालून तयार केलेला भात आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. शेवगा वाफवलेल्या कढईमध्येच आपल्याला शेवग्याची भाजी करून घ्यायची आहे. शेवगा मी दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेला आहे. यामध्ये या मोठ्या चमच्याने अर्धा चमचा तेल घालून घेऊया. भाजी खूप चमचमीत करायची असेल तर तेलाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी मस्त तडतडत आहे. त्यात जिरे घालायचे, कढीपत्ता, तयार केलेलं वाटण, कांदा टोमॅटो उकडून घेतलेला आहे. हे चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. तयार केलेलं वाटण तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. शेंगा उकडताना देखील आपण हळद घातली होती, परत थोडीशी हळद घालून घ्यायची. तिखट दोन चमचा तिखट, एक चमचा काळा मसाला, पाव चमचा गरम मसाला. मसाले देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये उकडून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या. पाण्यासहित घालून घ्यायचंय कारण ग्रेव्हीवाली शेंगाची भाजी करायची आहे. गॅसची फ्लेम हाय करून याला एक उकळी येऊ देऊ. भाजीला उकळी येत आहे, त्यामध्ये परत अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे, कारण सुरुवातीला देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. दोन चमचा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला चव चांगली येते. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यावर पूर्ण झाकून घ्यायचं. झाकणावर थोडंसं पाणी घालायचं, कारण ग्रेव्हीवाली भाजी करायची आहे. शेंगा आपल्याला चांगल्या मऊ शिजवून घ्यायच्यात, त्यासाठी यावर पाणी घालायचंय. गरज पडली तर हे पाणी आपण भाजीमध्ये घालणार आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहेत, पाहूया शेवगा चांगला शिजलाय का. अजून थोडासा शेवगा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी तीन चार चमचे पाणी यामध्ये घालून घेत आहे. परत झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. एक मिनिट झालेला आहे, भाजी चांगली शिजत आलेली आहे. मस्त तेलाचे तवंग देखील आले. शेवगा देखील शिजलाय का पाहूया. मस्त शेवगा शिजलेला आहे. कमी तेलामध्ये पौष्टिक चमचमीत शेवग्याची भाजी देखील खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेत आहे. प्लेन भात न करता असा आलं लसूण कोथिंबीर घालून केलेला खमंग भात तसेच शेवग्याची ग्रेव्हीवाली भाजी देखील वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. अशी हे शेवग्याची भाजी व हा भात हे दोन्ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, नवीन रेसिपीचे अपडेट लगेच आपल्याला मिळेल. उन्हाळा चालू झालेला आहे, असा रात्रीच्या जेवणाचा बेत पहा. मस्त खमंग भात सोबत ग्रेव्हीवाली शेवग्याची भाजी, भातावर साजूक तूप, तोंडी लावायला मुगाचा पापड. असा रात्रीचा मेनू आपल्याला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.